Babdya, ए बब्या, काय हटकुरेवाने करतो काय माहीत राव तुम्हाला. झालं का चालू Babdya? ए बाळा, नाही काय नाही, सकाळीच झालं तर कालच जा- क- काल का परवा दिवशीच तुझ्या कपडे केलं तर कपडे बघितले, तुझ्या कपडे येत नाही, माझ्याच कस काय येतो? चल उठ,
उशीर झालाय तर काय टाइमपास लावला.
चल ना Babdya, उठ रे, नको तसं करू. हुशार आहे का नाही तू? हुशार, हां हुशार आहे ना? हटकुरे एक नंबरचं ते येणारच. तक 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 ते बघ Babdya, ते बघ ते बघ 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 ते बघ बघ बघ, हटकून करते का नाही Babdya? दुसरीकडे जागा नाही तुला. काय करायचं याचं काय कळत नाही एवढं ना. ते ते बघ, त्याला असं वाटतं मी जाऊच नाही बाहेर. ते बघ ते बघ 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 Babdya, काय केलंय रे हे? ए हिरो बब्या, किती हटकोरापणा करतंय, मला किती त्रास देतंय हे. हे नाही का, हे नाही पोरग, हे बघ बरं, हे कसं बाजूला बसलंय गपचूप, ह्याचं काय चाललंय? ते बघ ते बघ ते बघ, उठ Babdya, ऐ हिरो, उठतो का? उठतो का? हा उठतो का Babdya? हां, तू हुशार आहे का नाही? मग तू असं येड्यावानी का करत असतो तू? हां, अरे बाब्या, ते कसं झालंय ते श- शर्ट खाली आता मस्तीला आलंय, मस्तीला. कायम असं करतं मला, कायम दररोज कपडे घेतले, जसं शर्टचा आकार आहे तसंच झोपलंय.
तर गोळा करून घेतलं सगळा.
उठतो का बाब्या? ए उठ ना बाळा, चल तुला खायला देतो मी बाब्या.